नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की जी अशी माहिती की जी सध्या स्थितीमध्ये शेतकरी बांधवांना पिकासाठी महत्वपूर्ण राहते. तर आज आपण पाहणार आहोत कांदा बिजोत्पादन सद्यस्थिती नियोजन भाग 2. एकंदरीत शेतकरी बांधवांनो, आपण कांदा बिजोत्पादन याबद्दलची माहिती या अगोदरच्या वेबिनारमध्ये लागवडपर्यंत पाहिली होती की ज्याच्यामध्ये अश्विनी मॅडमांनी आपल्याला ती माहिती दिली होती कांदा बीज उत्पादनाच्या लागवडपर्यंतची. तर त्याच कांद्याच्या विषयाला लागून आता सध्याचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे शेतकरी बांधवांनी, यासाठी आपल्या खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार श्री आकाश सर आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता एकंदरीत तुमची हिंगोली भागामध्ये व्हिजिट झाली, तुम्ही भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांच्या बांधावरती कांदा बीजोत्पादनाच्या प्लॉटला पण आता व्हिजिट केली चालू मध्ये, त्यावेळेलाच तुम्हाला हे म्हणजे सरांनी शेतकरी बांधवांना सांगायचं म्हटलं तर ह्या विषयासाठी जे मुद्दे आहेत ते दिले की आता ही माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर एकंदरीत सर आता कशा प्रकारे सध्या कोणत्या समस्या आहेत तुम्हाला जाणवल्या सर?
बरोबर की आता सध्या ज्यावेळेस आपण फील्डमध्ये आम्ही गेलो, त्या फील्डमध्ये गेल्यानंतर आम्हाला बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या लागवडी दिसल्या. याच्यामध्ये कांद्याची लागवड करत असताना आपल्याला कांद्याच्या लागवडी झालेल्या आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी अजून सीड मिळालं नाहीये लोकांना. तर काहींच्या लागवडी अजून बाकी आहेत आणि काहींच्या लागवडी होऊन 10-15 दिवस असे झालेले आहेत आणि काही पॅरलली आता सुरू आहे. म्हणजे जर परिस्थिती बघितली तर ओव्हरऑल परिस्थिती जी आहे तर ती परिस्थिती कांद्याच्या लागवडीच्या बाबतीत आता सध्या सगळं सुरूच आहे. म्हणजे प्रत्येक स्टेजचा कांदा आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. सो आता याच्यामध्ये जर बघितलं की सध्या जर परिस्थिती जर ज्यावेळेस फील्ड विजिट झाल्या तर त्याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये मेजर जो प्रॉब्लेम आपल्याला जाणवला की हा जो प्रॉब्लेम आहे का हा सडीचा प्रॉब्लेम हा बऱ्याच ठिकाणी कांदा जो सीडचा कांदा आहे तर याला बऱ्याच ठिकाणी सडीचा प्रॉब्लेम आपल्याला दिसला. याच्यामध्ये काय झालंय की हा प्रॉब्लेम होण्यामागचे काही महत्वाचे कारण आहे की ज्याच्यामध्ये की बऱ्याच शेतकरी बांधवांनी याच्यात जे सीड ट्रीटमेंट आहे तर ती सीड ट्रीटमेंट काही ठिकाणी व्यवस्थित झालेली नाहीये किंवा काही ठिकाणी जे सीड आहे तर ते सीड आपल्याला चांगलं मिळालेलं नाहीये किंवा काही ठिकाणी याच्यामध्ये असं झालेलं आहे की ज्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे किंवा चोपन जमिनीमध्ये लागवड केलेली आहे तर यासारखे प्रॉब्लेम्स आपल्याला ह्याच्यामध्ये दिसलेल्या आहेत कांद्याच्या बीजोत्पादनाच्या लागवडीमध्ये. तर काही कारणे मी स्क्रीनवर याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय की याच्यामध्ये बघा की जे मुख्य कारण जे आहे तर ही कशामुळे होतं की जे कांदा जे आहे तर सडीचं कारण काय, तर याच्यामध्ये डिटिलिक्स डिप्सियासिस ह्या बुरशीमुळं कंदकूज ही होत असते. ठीक आहे, तर ही ह्या बुरशीमुळे कंदकूज होते. बुरशीची वाढ कशी होते त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर बुरशीची वाढ जी आहे तर रोगग्रस्त बियाणं असेल किंवा एकाच शेतामध्ये वर्षानुवर्ष तोच कांदा जर आपण घेत राहिलो किंवा वर्षानुवर्ष कांदा जर पीक घेत राहिलं तर त्यामुळे सुद्धा या बुरशीची वाढ ही मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर पाण्याचा चांगला निचरा न होणारी जर जमीन जर असेल, म्हणजे जर पाणी दिले आणि त्याचा निचराच होत नाही व्यवस्थित, तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला याच्यामध्ये सडीचा प्रॉब्लेम हा दिसून येतो. बऱ्याच अंशी काय होतं की काही ठिकाणी क्षारयुक्त चोपन जमिनी असते किंवा चुनखडीयुक्त जमीन असते, याच्यामध्ये सुद्धा लागवड केल्यानंतर आपल्याला असे प्रॉब्लेम्स हे दिसून येतात. म्हणजेच काय की ह्याच्यामध्ये जर सगळ्यात गोष्ट महत्वाची पाहायला गेलं तर आपल्याला एका शेतामध्ये कंटिन्युअसली कांदा तेच तेच पीक घेणं हे टाळलं पाहिजे. त्याचबरोबर याच्यामध्ये ज्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला निचरा होणार आहे अशाच जमिनीमध्ये आपल्याला लागवड करणं हे अत्यंत गरजेचे आहे. कारण काय होतं याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी देतो की पाण्याचं जे नियोजन आहे हे कांदा सडीसाठी अत्यंत गरजेचं आहे, ते योग्य असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काय होतं याच्यामध्ये बऱ्याच वेळेस काय केलं जातं की ज्यावेळेस आपण पाणी देतो, पाणी देत असताना लाईटीची व्यवस्था नसते काही वेळेस, किंवा दिवसाची लाईट असते, संध्याकाळची लाईट असते. अशा वेळेस काय होतं की पाणी हे जास्त प्रमाणात दिलं जातं. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला निदर्शनास आणायचा आहे की ज्यावेळेस शेतकरी आपण पाणी देत असतो, पाणी देत असताना समजा ड्रीप लावलेली आहे तर ड्रीप लावलेला असताना ड्रीपचा LPH जो आहे म्हणजे लिटर पर आवर हा जो फॅक्टर आहे हा शेतकऱ्यांनी निश्चितच बघितला पाहिजे, कारण हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे. कारण काय होतं की समजा तुमचा ड्रिपर जो आहे तर तो 2 लिटर पाणी एक तासाला टाकतोय का 4 लिटर पाणी एका तासाला टाकतोय हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही जर बघितलं तर 2 प्लॉट जर आपण उदाहरणार्थ घेतले, 2 प्लॉटमध्ये एका प्लॉटमध्ये 2 लिटर LPH ड्रिपर जो आहे तो आपण टाकलाय आणि दुसऱ्या भागामध्ये जर 4 LPH dripper आपण टाकलेला आहे तर याच्यामध्येच एका तासामध्ये एका ठिकाणी 2 लिटर पाणी पडतंय आणि एका ठिकाणी 4 लिटर पाणी पडतंय. तर हा विचार करा, सेम टायमिंगला पाणी किती वाढतंय हे जर शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं. कारण काय होतं, शेतकरी बांधव असे म्हणतात की वा आम्ही सगळे तुमचे ड्रेंचिंग केली आम्ही त्याच्यानंतर त्याचं सीड ट्रीटमेंट वगैरे केली, आम्ही सगळं केलं, तरी सुद्धा आमचा कांदा जे पीक आहे, कांदा पीक हे आहे, तर कांदा पीक आमचं सड ही कंट्रोल होत नाहीये. तर सड कंट्रोल का होत नाहीये, तर ह्याच्या मागचं हे महत्वाचं रिझन आपण जाणून घेणं गरजेचं आहे. कारण जर पाण्याचं प्रमाण जर वाढलं कांद्यासाठी, कारण कांदा हे पीक जे आहे जास्त खोलवर जात नाही, त्यामुळे हे जे पाण्याची पातळी जी आहे ते आपल्याला योग्य असणं, योग्य ठेवणं गरजेचं आहे. आणि ते ठेवण्यासाठी आणि ते समजून घेण्यासाठी आपला ड्रिपर आपण किती पाणी देतोय ह्याचा अंदाज आपल्याला असणं गरजेचं आहे. साधारणतः आपल्याला जास्तही पाणी देऊन चालणार नाही, जमिनीनुसार आपल्याला ते पाण्याचं नियोजन करायचंय. 10 ते 15 दिवसांनी, 20 दिवसांनी असं नियोजन. आणि जे आपलं शेत आहे तर ते आपल्याला वापसा कंडिशन मध्ये ठेवणं हे गरजेचं आहे. जर हे जर तुम्ही ठेवलं तर निश्चितच कांदा सडीपासून आपल्याला ह्याच्यामध्ये बचाव हा करता येऊ शकतो.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो बघा, कारण खूप महत्वाची सरांनी सांगितले, त्यानुसार नियोजन गरजेचं आहे. सर, आता जिथं कांदा सड झालेले आहे अशा प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी कशा प्रकारची उपाययोजना केल्या पाहिजे?
नक्कीच. आता ह्याच्यामध्ये उपाययोजना करत असताना कांद्याच्या बाबतीत कांद्यामध्ये आपण दोन्ही प्रकारे उपाययोजना करू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही मला जैविक नियंत्रण आपण करू शकतो किंवा रासायनिक पद्धतीने सुद्धा नियंत्रण ह्याच्यामध्ये करू शकतो. साधारणतः आपल्याला जर जैविक नियंत्रण जर करायचं असेल त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा प्रजाती 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपण घ्यायचंय. त्याच्याबरोबर आपल्याला बॅसिलस प्रजाती 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जे जैविक नियंत्रण आहे ट्रायकोडर्माच्या विविध स्पेसिस आपण आपल्या प्रोडक्टमध्ये टाकलेल्या ट्रायकोपेम नावाच्या प्रोडक्टमध्ये, त्याचबरोबर बॅसिलस प्रजातीच्या विविध स्पेसिस आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर हे ट्रायकोडर्मा प्लस बॅसिलस प्रजाती जे आहेत तर हे आपण एकत्र करून ह्याचा स्प्रे आपले ड्रेंचिंग आपल्याला याच्यात करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहेत, आमच्या कंपनीचे पण काही प्रोडक्ट आहेत ट्रायकोपेम आणि बॅसिप्रो नावाचे. हे प्रोडक्ट जरी तुम्ही वापरले तरी तुम्हाला याच्यामध्ये चांगला फायदा हा होणार आहे. आता हे झालं जैविकच्या बाबतीत. आता रासायनिकमध्ये पण आपल्याला याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येऊ शकतं. याच्यामध्ये सिंपल सिंपल औषधं सुरुवातीला वापरायचे, फक्त नियोजन हे करायचं की आपल्याला पाणी जे आहे कांद्यासाठी तर पाणी आपल्याला कमी द्यायचे. ह्याच्यामध्ये रासायनिक नियंत्रणामध्ये आपण कार्बन 12% प्लस मँकोजेब 63% WP हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून हे जे आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दुसरं काही रासायनिक औषध घ्यायचं असेल तर तुम्ही कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% WP वालं हे घेऊ शकता. तर त्याची 2 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची सुद्धा तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. फक्त ड्रेंचिंग करत असताना आपल्याला काळजी घ्यायची की ते बुडाला चांगलं औषध व्यवस्थित गेलं पाहिजे. साधारणतः 1 कप भर तरी औषध आपण त्याच्यामध्ये टाकू शकू, तर टाकलं तर निश्चित याच्यामध्ये चांगला रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाण्याचं योग्य नियोजन या सडीसाठी करणं ते पण अत्यंत गरजेचं आहे.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, रासायनिक जैविक दोन्ही उपाय तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आहे, स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या. सर, आता ह्याच रोगासोबत करपा रोगाचाही प्रादुर्भाव काही शेतकरी बांधवांना आता जाणवतो, तर ते कशा प्रकारे कोणकोणत्या करप्याचे सध्या प्रादुर्भाव असू शकतो?
नक्कीच याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर वातावरण जे आहे तर करप्यासाठी पोषक वातावरण आहे बऱ्याच भागांमध्ये, कारण थंडी धुकं पडतंय आणि या सगळ्या कारणांमुळे करपा हा फक्त कांदाच नाही इतर पिकांवर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा दिसून येत आहे. याच्यामध्ये जांभळा करपा, तपकिरी करपा अशा प्रकारचे विविध प्रकारचे करपा आपल्याला पाहायला मिळतात. साधारणतः जे पातीवर पांढऱ्या रंगाचे चट्टे पडून ते चट्टे नंतर एकत्र होतात आणि त्याच्यानंतर तो डाग हा पडलेला आपल्याला याच्यामध्ये दिसून येतो. तर त्यामुळं पात ही जी आहे तर ती दुमडल्या जाते आणि पातीची क्वालिटी जी आहे ती खराब होते. तर याचा परिणाम अल्टिमेटली आपल्याला काय होतं, कांदा फुगवणीसाठी हा जी पात जी आवश्यकता असते, न्यूट्रिएंट आवश्यक असतात, तर ते पात खराब झाल्यामुळे कांद्याला व्यवस्थित मिळत नाही. तर शेतकरी बांधव नक्कीच याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वातावरण तसं आहे. वातावरण असल्यामुळे आपल्याला हा प्रादुर्भाव दिसून येतो आणि हा दरवर्षी प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतोय. तर निश्चित याच्यामध्ये जर चांगल्या फवारण्या जर झाल्या तर निश्चित याच्यात आपल्याला करपा हा नियंत्रणात आपण आणू शकतो.
सर, प्रामुख्याने जी कारणं आहेत ती कोणती आहेत प्रामुख्याने की जी शेतकरी बांधवांना ओळखण्यासाठी थोडी मदत होती किंवा ही कारणं असतील तर आपण हे करू शकतो?
नक्कीच. आता ह्याच्यामध्ये जर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता बघा करपाचे लक्षणं जी मी मगाशी सांगितली याच्यामध्ये पानावर सुरुवातीला लांबट पांढरके चट्टे पडतात, त्यानंतर ते चट्टे जांभळे व काळे काळे होतात, ठीक आहे. आणि नंतर ते एकत्र मिसळून त्याचा जे पात जे आहे ते खराब होते आणि रोपांच्या माना म्हणजे पात जे आहे तर ती खाली पडते, ठीक आहे. तो ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर ह्या लक्षणानुसार आपल्याला ह्याच्यात त्याचं नियोजन करणं हे कशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो याच्यावर आपण थोडंसं मी सांगेल. नियोजनाचं जर म्हणाल तुम्ही तर करपा हा जो आहे दरवर्षी येतो, पण आपल्याला जर वेळेस याच्यावर नियंत्रण जर घेतलं किंवा प्रिव्हेंटिव्ह जर फवारण्या केल्या तर निश्चित आपल्याला याच्यामध्ये हा फायदा हा होणार आहे. तर ती मगाशी सांगितल्याप्रमाणे हे ट्रायकोडर्मा प्रजाती, बॅसिलस प्रजाती हे मिक्स करून प्रति लिटर पाण्याला 2 ml वापरायचे आणि हे जर तुम्ही ट्रायकोपेम आणि बॅसिप्रो नावाचं औषध जर एकत्र करून जर फवारा घेतला तर निश्चित याच्यामध्ये करप्यासाठी आपल्याला याचा फायदा हा होणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही करपा असू द्या, म्हणजे जैविक करपा असू द्या किंवा बुरशीजन्य करपा असू द्या, याच्यामध्ये आपल्याला हा फायदा होणार आहे. रासायनिक फवारणीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर याच्यामध्ये मँकोझेब 75% WP 2 gram प्रति लिटर पाण्याला आपण वापरू शकतो. त्याचबरोबर कॉपर ऑक्सिक्लोराईड, मगाशी मी सांगितलं कॉपर ऑक्सिक्लोराईड ड्रेंचिंग करायचे, तर इथं तुम्ही हा स्प्रे कॉपर ऑक्सिक्लोराईडचा करू शकता आणि त्या स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला करप्याचं नियंत्रण जे आहे तर ते योग्य प्रकारे करता येऊ शकतं.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते प्रश्न मांडा, जेणेकरून वेबिनारच्या शेवटी आपण नक्कीच त्या प्रश्नाचे समाधान करू शकतो. सर, आता करपानंतर जो कांद्यात प्रामुख्याने प्रादुर्भाव जाणवतो तो कांद्याला पीळ, तर त्या पिळाची कारण काय आहेत किंवा कशामुळे पीळ येतो नक्की?
नक्कीच, म्हणजे आता सध्या ज्या कांद्याच्या लागवडी झालेल्या आहेत तर त्या कांद्याच्या लागवडीमध्ये बऱ्याच ठिकाणी कांद्याला पीळ पडणे हा प्रॉब्लेम सध्या दिसून येत आहे. म्हणजे हे जे सध्या स्थितीतले प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये करपा म्हणा किंवा सड म्हणा कांद्याची, त्याचबरोबर कांद्याला पीळ पडणे हा सुद्धा एक प्रॉब्लेम आपल्याला प्रामुख्याने दिसून येत आहे शेतावर. तर ह्याच्यामध्ये करप्याचा पीळ पडणे तर याच्यात विविध कारणे असू शकतात. तर त्याच्यामध्ये काही कारण आपण इथं हे करूया. तर याच्यामध्ये एकाच वेळी बुरशी किंवा सूत्रकृमीचा जरी अटॅक झाला तर याच्यामध्ये करप्याचा प्रॉब्लेम हा आपल्याला ह्याचा कांदा पिळीचा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. त्याचबरोबर जो दुबाळलेला कांदा जो आहे तो सुद्धा जर लावला तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा पिळीचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात येतो. म्हणजे याच्यात सीड तुमचं चांगलं असणं कांद्यासाठी ते अत्यंत गरजेचं आहे. कारण सीड जर चांगलं नसेल, दुबाळलेला कांदा किंवा जो आपण कांदा म्हणतो तो सिंगल न असता तो दुबाळलेला कांदा असतो, तर तो कांदा आपल्याला अवॉइड करायचा आहे लावण्यापासून. तो कांदा जर आपण अवॉइड केला तर डेफिनेटली अशा प्रकारचे प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. त्याचबरोबर पाण्याचं नियोजन जे मगाशी सांगितल्याप्रमाणे कांदा हे असं पीक आहे याच्यामध्ये चांगलं पाणी नियोजन असणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये तर तुम्ही जमीन पण मगाशी सांगितल्याप्रमाणे जमीन पण चांगली निवडणं गरजेचे आहे. तर यासारख्या गोष्टी जर तुम्ही केल्या म्हणजे हे जे प्रॉब्लेम आपण जे दिसत आहेत हे प्रॉब्लेम जर आपण सॉल्व्ह केले तर डेफिनेटली ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा पिळीचा प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला हा सॉल्व्ह करता येऊ शकतो. की आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कांदा पिळीसाठी काय उपाययोजना काय करायची आपण. आता मगाशी आपण जे म्हटलं की कांदा पीळ हा जास्त प्रमाणात नाहीये, काही प्रमाणात आहे. दुबाळ कांदा किंवा सीड जर योग्य नाही वापरलं तर त्याच्यामुळे हा कांदा पिळीचा प्रॉब्लेम येतो. तर याच्यामध्ये उपाय जर म्हणाल तर त्याच्यामध्ये जैविक नियंत्रणामध्ये बेवेरिया, मेटारायझम आणि वर्टिसिलियम हे आपण वापरू शकतो, मार्केटमध्ये बाजारमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर निंबोळी तेल 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये ते सुद्धा आपण वापरू शकतो. याच्यामध्ये हे आपण का देतोय, कारण समजा जर याच्यामध्ये काही थ्रिप्सचं इन्फेक्शन असेल किंवा काही रसशोषण करणाऱ्या किडींचं इन्फेक्शन असेल तर ते सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर याच्यामध्ये याच्याद्वारे ते आपण कंट्रोल करू शकतो. त्याचबरोबर रासायनिक नियंत्रणामध्ये फिप्रोनिल आहे, त्याच्यानंतर थायोमिथॉक्झॉम आहे, हे सुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तसे भरपूर आहेत, पण मेन सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला सीड चांगलं निवडायचंय, दुबाळ कांदा वापरायचा नाहीये आणि रसशोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण आपल्याला याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कंपनीचं जर पाहायला गेलं तर तुम्ही प्रोटेक्टम नावाचं औषध तुम्ही वापरू शकता, त्यानंतर आर्याबायोलाइफ निम ऑइल त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. पण ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं सीड योग्य असणं आणि पाण्याचं नियोजन योग्य करणं. हे जर सगळं जर आपल्याला जर बघितलं तुम्ही की सड आहे, करपा आहे किंवा पीळ आहे, तर यासारखे प्रॉब्लेम जे आहेत तर याच्यात रिलेटिव्हली कांद्यात पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, पाणी कमी जास्त झाल्यामुळे हे प्रॉब्लेम जास्त जाणवतात. तर शेतकरी बांधवांनी नक्की त्या गोष्टीची काळजी घ्यायची.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, सरांचं जे म्हणणं आहे की तुम्ही नियोजन त्यामध्ये खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला वेळेत नियोजन मिळणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर आत्ताच प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. तुमच्या शेतामध्ये पीक असेल, पिकाचा फोटो काढा, तज्ज्ञांची मदत किंवा सल्लागार हा पर्याय तुम्हाला उपलब्ध आहे बाजारभावाच्या खाली, त्याच्यावरती क्लिक करून तुमच्या पिकाचे फोटो पाठवा, प्रश्न मांडा तुमचे, आमचे कृषी तज्ज्ञ तुम्हाला कृषी सल्ला देतील तुमच्या शेताच्या बांधावरती, जेणेकरून तुम्हाला तुमची समस्या लवकरात लवकर सोडवता येईल, तुमचा खर्च कमी होऊन तुमचं उत्पन्नामध्ये तोटा न होता. तर आपले शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आलेत सागर, तर ते घेऊया आपण.
हो नक्की सर.
तर आता फेसबुकच्या माध्यमातून आपले सागर मांगुळकर साहेबांनी प्रश्न विचारलाय, मांगुळकर, की खत व्यवस्थापन कसे करावे?
अगदी चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये खत व्यवस्थापन हा करणं अत्यंत गरजेचं आहे. आता खत व्यवस्थापनाचा आपला मागच्या वेळेस वेबिनार झाला होता, तर त्याच्यामध्ये जर खत व्यवस्थापन जर म्हणाल तर साधारणतः बेसल डोस साठी आपल्याला जो बेसल डोस द्यायचा आहे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही 10-26-26 वापरू शकताय साधारणतः 100 किलो, किंवा DAP वापरू शकताय 50 किलो, प्लस पोटॅश याच्यामध्ये आपण वापरू शकताय साधारणतः एक 25 किलो पर्यंत. आणि त्याचबरोबर निंबोळी पेंट जे आहे तर 80 किलो पर्यंत आपण याच्यामध्ये बेसल डोस मध्ये वापरू शकताय. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यात बेसल डोस मध्ये वापरत असताना आपल्याला सल्फर हे पण वापरणं अत्यंत गरजेचं आहे. हा बेसल डोस मध्ये आपण देऊ शकतो. आणि त्याच्यानंतर साधारणतः दुसरा डोस जो आहे तर दुसरा डोस आपल्याला 30 दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे. तर त्या दुसऱ्या डोस मध्ये आपण 10-26-26 किंवा DAP 50 kilo, potash 25 kilo आणि सल्फर जे आहे तर ते 2 ते 5 किलो पर्यंत आपण दुसऱ्या डोसमध्ये याच्यात देऊ शकतो. आणि याच्यानंतर 45 ते 50 दिवसानंतर परत आपल्याला एक डोस जर आपण दिला, याच्यामध्ये अमोनियम सल्फेट साधारणतः एक 30 ते 40 किलो पर्यंत अमोनियम सल्फेट याच्यामध्ये आपण देऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारे जर खत व्यवस्थापन जर आपण केलं तर निश्चित याच्यामध्ये आपल्याला कांद्याचं उत्पादन आहे तर ते चांगलं मिळणार आहे. आणि हे झालं, हे जे खत नियोजन झालं तर हे खत नियोजन मी ज्यांच्याकडे ड्रीप नाहीये किंवा ज्यांना विदाऊट ड्रीपवाले आहेत तर त्यांच्यासाठी हे खत नियोजन आपण देऊ शकतो. पण ज्याच्याकडे ड्रीप आहे तर त्यांनी सुद्धा वॉटर सोल्युबल खतं याच्यामध्ये आपल्याला वापरता येऊ शकतात. साधारणतः जर आपण पाहायला गेलं तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला 19-19 जे आहे तर एकरी 5 किलोपर्यंत आपण याच्यामध्ये वापरू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये 12-61-0 जे आहे, 12-61-0 साधारण 60 ते 80 दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला 12-61-0 आपण याच्यामध्ये वापरू शकतो. त्यानंतर 80 ते 100व्या दिवशी 0-52-34 जे आहे 5 किलो आपल्याला द्यायचे 80 ते 100व्या दिवसामध्ये. आणि 100 ते 120 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला पोटॅशयुक्त खतं ह्याच्यामध्ये द्यायचे आहेत. पॅरलली याच्यामध्ये खत देत असताना तुम्ही याच्यामध्ये ह्युमिक ऍसिडचा वापर करू शकता. ह्युमिक ऍसिड या खतांबरोबर आपण जर दिलं तर निश्चित याच्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा हा होणार आहे. म्हणजे हे जर संपूर्ण नियोजन जर केलं डे वाईज तर निश्चित याच्यात चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
धन्यवाद सर. बघा सागर सर, त्यानुसार खत व्यवस्थापन गरजेचं आहे. जर तुम्हाला समस्या वाटली तरी आपल्या खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन मधून तुम्ही पिकाचे फोटो पाठवू शकता. मुंडे साहेब धन्यवाद तुमचे सुद्धा, तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. पुढचा प्रश्न विचारलाय राजाराम दिनकर पाटील साहेबांनी प्रश्न विचारलाय की खूप चांगला प्रश्न विचारलाय. ऍक्च्युली कांदा बीजोत्पादनामध्ये खूप शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की रासायनिक आणि जैविक एकत्र मिक्स करून फवारणी चालेल का?
नाही, ऍक्च्युली तशी फवारणी अजिबात करू नये शेतकरी बांधवांनी, कारण जैविकचं जे कार्य आहे तर त्याच्यामध्ये जैविक हा लाईव्ह बॅक्टेरिया त्याच्यामध्ये असतो आणि त्याचं कार्य हे आहे तर हे जमिनीमध्ये गेल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात सुरू होतं. ज्यावेळेस तुम्ही केमिकल बरोबर ते मिक्स करता त्यावेळेस त्याचा जो परिणाम आहे तो पूर्णपणे कमी होऊन जातो आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचे असे अनुभव आहेत की जैविकचे रिझल्ट येत नाहीत असे म्हणतात, पण अशा काही चुकांमुळं जैविक चे रिझल्ट हे कमी झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी नक्कीच या गोष्टीचा विचार करावा की जे जैविक जे आहे वापरत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर रासायनिक औषधांबरोबर हे मिक्स करू नये.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न विचारलाय श्रीपद पतंगे साहेबांनी प्रश्न विचारलाय, फुटवा कमी आहे.
तर जर फुटवा कमी असेल तर पहिलं त्यांचं पाण्याचं प्रमाण जे आहे तर किती आहे हे आपल्याला बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये 05234 05234 जे आहे तर साधारणतः 5 किलो आपल्याला प्रति एकरी द्यायचं आहे. त्याचबरोबर ह्युमिक ऍसिड आपण देऊ शकता. हे जर दिलं तर डेफिनेटली फुटव्यांची संख्या ही वाढणार आहे.
धन्यवाद. बघा पतंगे साहेब, फुटव्यांच्या संख्येसाठी ते नियोजन गरजेचं आहे. अजून एक राहुल मगर सरांनी चांगला प्रश्न विचारला सर की मधमाशी येण्यासाठी काय करावे?
नक्कीच ऍक्च्युली मधमाशांचा प्रॉब्लेम जो आहे तो बऱ्याच ठिकाणी सगळीकडे मधमाशांचा प्रॉब्लेम हा सध्या स्थितीला दिसून येत आहे. काय होतं याच्यामध्ये, मधमाशा ज्या आहेत तर टेम्परेचर जर जास्त असेल तर शक्यतो मधमाशी येत नाही. म्हणजे पहिलं तर मुद्दा की केमिकलच्या जर फवारण्या असतील किंवा केमिकल असेल आसपास तर मधमाशी येत नाही, किंवा दुसरं याच्यामध्ये टेम्परेचर जास्त असेल तर मधमाशी सुद्धा येत नाही. तर आपल्याला मधमाशांसाठी शक्यतो जे पाण्याचे तिथं ओलावा असणं आसपास, म्हणजे साईटला ओलावा असणं गरजेचं आहे. जर ओलावा ठेवला तर नक्कीच मधमाशी येतात. आता बऱ्याच ठिकाणी सांगतात की गुळाची फवारणी करा, ती फवारणी केल्यानंतर मधमाशा येतील. पण शक्यतो असं आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की गुळाच्या फवारणी सुद्धा एवढं मधमाशांचं अट्रॅक्ट काही होत नाहीये आणि मधमाशांसाठी ते चांगलं पण नाही. गुळाचं पाणी जे आहे तर त्यांना नंतर प्रॉब्लेम होतात. सो आपल्याला काय करायचंय की याच्यामध्ये शक्यतो पाणी तिथं पाण्याचा भांड्यामध्ये पाणी तिथं ठेवणं गरजेचं आहे. शक्य असल्यास तुम्ही त्याच्यावर एका कपडा फिरवू शकता, जर शक्य असेल तर सुती कपडा फिरवायचा त्याच्यावरून, ते करू शकाल तर ते करा, किंवा जर पेट्या ठेवणं जमलं तर त्या मधमाशांच्या पेट्या आपण तिथं ठेवायला शक्य असेल तर ते उपाययोजना आपण करू शकतो. पण स्प्रेच्या माध्यमातून तरी आता तरी एवढे मधमाशा अट्रॅक्ट होतात असं काही माझ्यापर्यंत आलेलं नाही.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जे नियोजन आहे सांगितल्याप्रमाणे जर झालं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं नक्कीच उत्पादन वाढणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ऍप्लिकेशनच्या माध्यमातून नक्कीच पाठवा, आपल्या खेतीबडी फार्म ऍप्लिकेशनच्या माध्यमातून. आणि हा वेबिनार आवडला असेल तर नक्कीच तो तुम्ही इतर शेतकरी बांधवांनाही पाठवा, जेणेकरून आत्ता ज्या समस्या आहेत सद्यस्थितीच्या त्या शेतकरी बांधवांना ते सोडवण्यासाठी मदत होईल. आणि एखादा विषय असेल की जो तुम्हाला वाटतं त्याची माहिती हवी, तोही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, जेणेकरून आपण त्या वेबिनारचं आयोजन त्या प्रकारे करूया. आकाश सर, तुमचे खूप खूप धन्यवाद सद्यस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना हे नियोजन सांगितल्याबद्दल
धन्यवाद सर.
धन्यवाद. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच तुम्हाला पुढचं जे नवीन वर्ष आहे ते शेतीच्या पिकांच्या बाबतीत सर्वच आरोग्यदायी राहू हे शुभेच्छा तुम्हाला. पुढच्या शनिवारी भेटूया असाच एक विषय घेऊन. धन्यवाद.